होता, सीतेचा सासरा होता आणि प्रभू रामचंद्राचा बाप होता. त्याचे नातू पोरा पुढं गायन करायला आली लवानी अंकुश. अंगातली ताकद जपून वापरा, याच्यावर तुमचं काय मत आहे? दोन, खिशातला पैसा जपून वापरा, वापरा जपून. ती एकशे पाच टीएमसी आहे, एकशे पाच टीएमसीच्या जायकवाडीनं तळ गाठला आहे. तुमच्याकडे किती नोट आहे? तीनशे फूट जमिनीतला बोर सुद्धा कधी कधी फुफुटा हाणतो. चार ढाबे, दोन जेसीबी, सहा पंप म्हणजे शेठ समजतो का तू स्वतः? हे श्रीमंत माणसं दिसतात ना तुम्हाला ही कडक टोप्यांवाली गावात, यांचे कर्ज तुम्हाला माहित नाही म्हणून हे श्रीमंत आहे. यांचे सगळे बँकेच्या नोटिसा जर वाचल्या ना तर बँकेचा शिपाई यांच्यापेक्षा श्रीमंत आहे. यांच्याकडे काय घाजर आहे? यांचा ट्रॅक्टर बँकेनं ओढून नेला तर म्हणते पाहुण्याचा नांगरा गेला. आता पाहुणा भाड्याच्या घरात राहतो, त्याची काय मुतारी नांगरी तुमका काय आहे? फक्त मोठ्याचं जातंय झाकून आणि गरीबाचं होतोय बाबा. बधीर झाल्यानं समाज. आता तुम्ही एवढे माझ्या पुढे रंगले, आता एखादा आमदार खासदार आला चालेल त्याच्या मागं, इंदुरीकर गेला उडत, तुम्हाला काय नाही तुम्ही त्याला अहो इंदुरीकर त्याचं काही म्हणजे या अहो भिकार विचाराची लोक पुढे धर्म मागू शकत नाही. तुम्ही विकले गेलेली माणसं आहेत महाराज, तुम्ही बसलेली सगळी माणसं टक्क्यावर आहेत. तुमच्याकडे काय हे शहाण्णव कोळी खानदान रक्त आहे. अय याला मोडायचं माहिती आहे, वाकायचं माहित नाही. याला बुटाची पॉलिश करायची सवय आहे, बुटं साठून जगायची सवय नाही. आणि याला याला सगळं करायची सवय आहे, पण याला स्वाभिमान विकायची सवय नाही, कारण हे छत्रपतीचं रक्त आहे. आमचे रक्त जर लोकांच्या प्रचाराच्या दिवशी पिऊ पिऊ भरमिष्ट झाले तर आमच्याकडे रक्त राहिले पुढे. आम्ही फक्त मेलो नाही म्हणून जिवंत आहे. तुमचं काय मत आहे? अंगातली ताकद आणि खिशातला पैसा जपून वापरा, या दोन्ही वाक्याशी तुम्ही सहमत आहात का बोला? आणि पैसा नसलो काय होतं? मोबाईल बंद करे, पैसे.